तीन वर्षाच्या चिमुकलीच्या अत्याचार आणि हत्या प्रकरणी मालेगावमध्ये आक्रोश. संतप्त आंदोलकांचा गेट तोडत कोर्टामध्ये शिरण्याचा प्रयत्न. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज.
हा आक्रोश पहिला इशारा इथल्या नामर्द सरकाराला, इथल्या नामर्द व्यवस्थेला. प्रत्येक ठिकाणी गुन्हेगाराला वाचवणाऱ्या त्या आमदार, खासदार, मंत्र्या, संत्र्याला हा जनतेचा आक्रोश एक दिवस वनवा पेटवणार. कारण की आजपर्यंत अत्याचार झाला की सरकार म्हणतं फास्ट ट्रॅक चालू केलंय, पण त्या केसचा निकालच लागत नाही. ती केस कुठे दाबल्या जाते? अन्याय झाल्यानंतर त्या चिमुरड्यांना न्यायच भेटत नाही, त्या अबलांना न्यायच भेटत नाही. त्याच्या विरोधातला हा आक्रोश आहे आणि हा आक्रोश एक दिवस वनव्यारूपी पेटणार आणि इथल्या व्यवस्थेला सुधरायला भाग पाडणार. कायदे आहेत हो, पण त्या कायद्यांची अंमलबजावणी कुठे आहे? या भारतामध्ये पोस्को सारखा कायदा आहे, पण अंमलबजावणी कुठे आहे? गुन्हेगार गुन्हा करून राजरोसपणे हिंडतो. गुन्हेगाराची हिंमतच कशी होते? तीन वर्षाच्या चिमुरडीवरती अत्याचार करून तिची निगरून हत्या झाली तरी एकाही मंत्र्यांनी, आमदारांनी, समदारांनी कोणीच त्याच्यावरती काहीही बोललं नाही. मग हा आक्रोश पेटणार ना? आम्ही तुम्हाला आमच्या हितासाठीच निवडून दिलंय ना. पण तुम्ही जर लक्ष देणार नसाल, तुम्ही जर व्यवस्थेत बदल करणार नसाल तर हा आक्रोश एक दिवस वनवा पेटवेल. आणि ज्या दिवशी वनवा पेटेल ना, त्या दिवशी इथली व्यवस्था बदललेली असेल. आज प्रत्येक जनमानसाच्या मनामध्ये आग पेटलीये, राग येतोय इथल्या व्यवस्थेचा. अरे नराधमाची हिंमतच कशी होती एवढे कडक कायदे असताना लेकीबाळीवर हात टाकायची? पण हे सतत घडतंय आणि हे सतत घडलेलं बघितलंय या जनतेने, म्हणून हा आक्रोश आहे. हा आक्रोश दबणार पण नाही जोपर्यंत न्याय भेटणार नाही. आम्ही न्याय भेटेपर्यंत लढणार, न्याय भेटेपर्यंत हा आक्रोश एवढाच राहणार. कारण की आता संपले ते दिवस, मेणबत्ती पेटवायची, श्रद्धांजली व्हायची. आता निर्णय घ्यायची वेळ आली आहे. माझा राज्य सरकारला इशारा आहे हा की तुम्ही लवकरात लवकर त्या आरोपीचा एन्काउंटर करा, फाशी द्या, नाहीतर चौकात लटकवा. पण आमच्या त्या चिमुरडीला न्याय भेटला पाहिजे. नाही भेटला तर हा आक्रोश वनव्यारूपी पेटेल आणि ते तुम्हाला सहन होणार नाही.